ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त. म्हणजे या दिवशी आपण कुठलंही काम केलं, म्हणजे शुभ काम, आपण एखादा व्यवसाय करत असाल अथवा काही एखादी वस्तू, काही यंत्रणा वगैरे काय जे आपल्याला करायचं, जर आज केलं तर केलं म्हणजे आज तर त्याचं समजा उद्घाटन केलं, पूजा अर्चा केली, तर त्याचा क्षय होत नाही असं शास्त्र सांगतं. म्हणजे ज्या गोष्टीचा क्षय होत नाही अशी अक्षय तृतीया. तर आज दिवशी आपण काही आपले कामं असतील, शुभ कामं असतील, कुठले काही असतील तर आज जरूर करावीत. नवीन खरेदी वगैरे तुम्हाला काही काही घेऊ शकतो माणूस, काय असेल ते आज करू शकतात. बऱ्याचशा गोष्टी आज आपल्याला करता येतात, म्हणजे आज शुभ मुहूर्तावर. आता दुसरी गोष्ट आहे की आपल्याकडे एक प्रश्न आलेला आहे की महाराज म्हटले किंवा आज म्हटले नैवेद्य, आपण पितरांना नैवेद्य ठेवतो, आपले पूर्वज आहेत त्यांना नैवेद्य ठेवतो, जेवण देतो, आणि त्या दिवशी आपण म्हणजे एखाद्या पाहुणा असतो आपल्याला, आपला पित्र म्हणून ठरवलेला, त्या पाहुण्याला आज आपल्या घरी बोलावून त्याला जेवायला देतात आपण, त्याला भोजन देतात, बरोबर आहे. तर काही मंडळीचं म्हणणं आहे असं आहे की आपल्याकडे मॅसेज आलेला आहे की म्हणले महाराज आता काही काही ठिकाणी आमच्याकडे पाहुणा येऊ शकत नाही, तर त्यावेळेस आम्ही करायचं काय, ते ताट पुजता येतं का नाही, मग काय करायचं नेमकं? त्याचं काही अवघड नाही. तुमच्याकडे पाहुणा येत नाही, ज्या पाहुण्याच्या नावानं एक ताट करा, एक जीव घाला, सर्व पदार्थ व्यवस्थित करा आणि ते ताट उचला आणि गाईला वगैरे चारू शकतात. पाहुणा आला नाही म्हणून काही त्याच्यात दुःख मानायची गरज नाही, काही नाही, डोकं लावायची गरजच नाही त्याच्यामध्ये. आपण अशा पद्धतीनेही आपला आजचा जो कार्यक्रम आहे अक्षय तृतीयेचा, जो आपल्या पितरांना जीव घालण्याचा, तर अशा रीतीने आपण करू शकतो. एक तर ताट आपण करतोच की आपण जी पक्ष्यांना देतो, तसंच ही एक ताट करायचं पाहुण्याच्या नावानं आणि ते गाईला द्यायचं. फक्त एकच करायचं की ज्यावेळेस आपण ताट करतो त्यावेळेस घास मोडायचा, असं मोडायचा असतो घास, मध्येच ठेवायचा, पाणी फिरून नमस्कार करून ते अर्पण करायचं गाईला.
ही सोपी गोष्ट, टेन्शन घ्यायचं नाही. आता बऱ्याच मंडळीच्या घरामध्ये काही जणांच्या घरात पुरुषच नसतात. कुणाच्या घरामध्ये पुरुष आहेत, पण काही कारणास्तव ते थांबत नाहीत घरी, अगर काही अडीअडचणी असू शकतात. त्यावेळेस मग महिलांना ही पूजा करता येते का, असा पण प्रश्न आहे. आता नेमानं आपल्या वंशाचा दिवा म्हणून आपण मुलं पुरुष यांना समजितो, परंतु आता बऱ्याच जणांना मुलंच नसतात, म्हणजे पोरं नसतात, थोडक्यात मुली असतात. त्यांनी करायचं काय? तर त्यांना पितरांना काही जीव घालता येत नाही असं का? असं काही नाही. समजा आपल्याला जसं आई वडिलाला दोन मुलं आहेत, समजा मुलगा मुलगी, आई वडील समान प्रेम करतात. आता कायद्यानं मुलीसुद्धा आई वडिलाच्या इस्टेटीमध्ये हिस्सा मागतात. मग हिस्सा ज्या अर्थी मागतात त्यांच्या त्यावेळेस ते आई वडील म्हणून हक्कानं मागतात. मग तुम्ही हक्कानं त्यांना जीव पण घालू शकतात ना. तुम्ही सुद्धा ज्यांच्या घरी समजा मुलं नाहीत म्हणून मुलीच आहेत, त्या मुलींनी सुद्धा आपल्या पितरांना जीव घालता येतं, त्यांना भोजन देता येतं. तसं नाही जमलं म्हणजे तसं तुम्हाला संकोच वाटतो तर आपले देवस्थान असतात कुठं, तिथं अन्नदान वगैरे तिथं तुम्ही दान धर्म करू शकतात. पण हे करता येतं, असं काही नाही. तर सांगायचं मंडळी, आज सगळ्यांना माझ्याकडून अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुम्ही नवीन काही कामं वगैरे काही खरेदी वगैरे करा शुभ मुहूर्तावर, आपल्या पितरांना जीव घाला आणि आनंदी राहा. तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.